Swadisht menu स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाचा शिरा कसा करायचा गुळाचा ते बघतोय. एक ग्लास पाणी टाकतोय आपण. आता आधी गुळाचं पाणी करून घेतोय. अगदी परफेक्ट मापाने बनवला ना हा शिरा तर खूपच छान होतो. एक ग्लास पाणी, एक वाटी गूळ घेतोय आपण. पिवळा गूळ नाही घ्यायचा, लाल गूळ घ्यायचा, त्याच्याने टेस्ट बी चांगली येते. गुळाचं पाणी बघा आता विरघळतंय. पूर्ण गूळ विरघळला की आपण आता गॅस बंद करू. गुळाचं पाणी आपण गाळून घेतोय. पीठ आपण भाजून घेऊ आता. 2 वाट्या पीठ घेतलंय, 1 वाटी गुळाला 2 वाट्या पीठ आणि 1 ग्लास पाणी. पीठ बघा आता छान भाजून झालंय. पिठाचा रंग बदलेपर्यंत पीठ भाजून घ्यायचं, कच्चं नको राहायला. लाल रंगाचं थोडं लालसर झालं पाहिजे पीठ. गॅस अगदी स्लो ठेवलेला आहे आपण. पीठ आपलं भाजून झालंय, तुम्ही बघू शकता. आता आपण तेल टाकून घेऊ. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा वापर करू शकता जर तुम्हाला तूप आवडत असेल तर. शक्यतो हा शिरा तर तेलातच बनवतो आम्ही. 3 पळ्या तेल टाकतोय आपण. आधी 3 पळ्या टाकल्या होत्या, आता अजून 1 पळी तेलाचा वापर करतोय आपण. काजू बदाम घेतोय आपण आता. 4-5 काजू आणि 4-5 बदाम बारीक करून घेतलेले आहेत, छोटे छोटे कट करून घेतले, तेही आपण आता चांगले परतून घेऊ. गुळाचं पाणी टाकून घेतोय आपण आता. होत आलाय आपला शिरा आता, बघा तुम्ही बघू शकता. पूर्ण एका ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. असा शिरा तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्ही नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. वेलची पूड टाकतोय आपण. अर्धा चमचा वेलची पूड घेतलंय, वेलची जायफळ पूड मिक्स केलेलं आहे. आणि बघा कसा लसलशीत शिरा झालाय, तुम्ही पाहू शकता.